ahmednagar दक्षिण मतदारसंघात एका मतदाराच्या नावे बोगस मतदान झाल्याचा प्रकार उघड झालाय. अहमदनगर दक्षिण मतदारसंघातील पागोरी पिंपळगाव येथील मतदान केंद्रावर एक अजब प्रकार घडलाय. खऱ्या मतदाराने त्याचा मतदानाचा हक्क बजावण्याआधीच त्याच्या नावाचा गैरवापर करत त्याच्या नावे कोणीतरी बोगस मतदान केलंय, असा आरोप एक तरुण मतदार करत आहे. याबाबतचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. यात संबंधित खऱ्या मतदाराने आक्रमक होत आपला संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय.
नमस्कार, मी सायराज लांडगे, राहणार पागोरी पिंपळगाव. आमचं प्रभू पिंपरी आम्हाला हे बूथ आहे. ह्या बूथमध्ये आजपर्यंत पहिलाच माझा मतदानाचा अधिकार आहे. आज माझं पहिला मतदान असून माझा मतदानाचा अधिकार दुसरं कोणाला तरी दिला गेला. माझं मतदान दुसरं कोणीतरी देऊन गेलं. इतका भोंगळा कारभार चाललेला आहे आतमध्ये. मला द्यायचं आहे लंके साहेबाला मतदान, आतमध्ये गेलंय दुसरं कोणतरी कोणाला देऊन. मला माहिती आहे कोणी कोणाला मतदान दिलंय. याच्याबद्दल मी जाहीर निषेध करतो. आणि हे सगळा भोंगळा कारभार चाललेला आहे. सगळी vikheची यंत्रणा आत बसलेली आहे. बाकी लोक कुठे गेले?
Bureau report, news today 24, Ahmednagar.